आणि आता पालघरमधून एक मोठी बातमी येते, ती म्हणजे पालघरमधील शिंदे गटाचे पदाधिकारी अशोक धोडी अपहरण प्रकरणात एक मोठी अपडेट समोर आली आहे. संशयित म्हणून अशोक धोडींच्या भावालाच पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं, पण पोलिसांच्या हातावर तुरी देत संशयित अविनाश धोडी हा फरार झालाय. मिळालेल्या माहितीनुसार अशोक धोडी आणि त्यांचे बंधू अविनाश धोडी या दोघांमध्ये अनेक वर्षांपासून जमीन आणि संपत्तीवरून वाद सुरू होता आणि यातूनच त्यांचं अपहरण झाल्याचा संशय पोलिसांना असल्याची माहिती मिळते. धक्कादायक बाब म्हणजे अविनाश धोडी हे दमणमधून छुप्या मार्गाने दारू आणून त्याची विक्री करत असल्याची माहिती सुद्धा पोलिसांच्या हाती लागलेली आहे. मनोज सातवी आपले प्रतिनिधी या संदर्भात आपल्याला अधिक माहिती देत आहेत. मनोज, पोलिसांनी अविनाश धोडी, अशोक धोडींचे जे बंधू होते त्यांना ताब्यात घेतल्याचं म्हटलं होतं आणि त्यांच्या हातावर तुरी देऊन अविनाश धोडी पसार झालेले आहेत असं या बातमीत आपण म्हणतोय. काय नेमकी माहिती आहे?
नक्कीच अविनाश धोडी जो आहे तो जे अपहृत अशोक धोडी आहेत यांचे थोरले भाऊ आहेत, धाकटे भाऊ आहेत आणि यांचा या दोन भावांमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून वाद, संपत्तीवरून वाद सुरू होता आणि या कारणावरूनच या अशोक धोडी यांच्यावर मागे काही महिन्यापूर्वीच हल्ला झालेला होता आणि याशिवाय जे अशोक धोडी यांचे एक चिरंजीव यांचा अपघाती मृत्यू झाला, त्या मृत्यूमागे देखील अविनाश धोडी असल्याचा आरोप या अशोक धोडी यांच्या कुटुंबियांनी केला आहे. आणि आज या संदर्भात जे अविनाश धोडी अशोक धोडींचे भाऊ आहेत, छोटे भाऊ, त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं होतं. मात्र पोलिसांच्या ताब्यात असताना या चौकीवर त्यांना पोलिसांच्या ताब्यातून ते अचानक पसार झालेले आहेत आणि त्यामुळं पोलिसांची मोठी त्रेधातिरपीट उडालेली आहे. या प्रकरणी शोध घेण्यासाठी पालघर पोलीस आयुक्तालयाचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी विशेष पोलीस पथकं निर्माण केलेली होती आणि त्यांचा शोध सुरू होता. आणि या प्रकरणी जो संशयित मुख्य आरोपी होता तो ताब्यात असताना पोलिसांच्या तावडीतून फरार झाल्यामुळं या ठिकाणी जे अशोक धोडी यांचे कुटुंबीय आहेत त्यांनी संताप व्यक्त केलेला आहे. आपल्याशी फोनवर बोलताना त्यांनी ही सर्व माहिती दिलेली आहे आणि मी स्वतः या पोलीस चौकीच्या बाजूच्या ठिकाणीच उभा आहे आणि त्या ठिकाणी जे परिसर आहे तो अतिशय जंगलाचा परिसर आहे. ज्या पोलीस चौकीमध्ये त्यांना ठेवण्यात आलेलं होतं त्या पोलीस चौकीमध्ये लघवीचं कारण देऊन तो पाठच्या साईडला गेला आणि तिथून त्यांनी जंगलात उडी मारून पसार झालेला आहे. या ठिकाणी आता जे सर्व पोलीस आहेत ते नाकाबंदी केलेली आहे पोलिसांनी आणि त्याचा शोध सर्व ठिकाणी सुरू आहे, जेणेकरून त्याला कशा पद्धतीने पकडता येईल. गेल्या 2 दिवसापासून त्यांचा शोध सुरू होता, पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेलं होतं आणि या संदर्भातच चौकशी सुरू होती. मात्र चौकशी सुरू असताना आज काही वेळापूर्वीच तो अचानक या ठिकाणावरून पसार झाल्यामुळं त्याच्यावर संशय बळावलेला आहे. त्यामुळं या प्रकरणाला आता वेगळं वळण लागलेलं आहे. कौटुंबिक वादातूनच हा सर्व प्रकार घडल्याचं सांगण्यात येत आहे आणि त्यातूनच हे अपहरण नाट्य झालेलं आहे. आणि अपहरणानंतर अशोक धोडी आहे त्यांचं नेमकं काय झालं हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि या संदर्भात जो मुख्य आरोपी संशयित आरोपी म्हणून ताब्यात घेण्यात आलेला होता तो पसार झाल्यामुळं या प्रकरणाला मोठं वेगळं वळण निर्माण झालेलं आहे.
अगदी मनोज, दिलेल्या अपडेट्सबद्दल धन्यवाद. या प्रकरणाला वेगळं वळण लागलंय आणि अविनाश धोडी संशयित.